माझे आई बाबा शहरात गेल्यावर मला शेजारच्या मनीषा मावशीकडे सोडून गेले. त्या मावशीचे वय जवळपास तीस होते, पण दिसायला ती वीसच्या मुलीला भारी होती. त्याचा नवरा ट्रक ड्रायव्हर असल्याने तो सतत बाहेर असायचा. त्या रात्री मावशीने मला लहान समजून त्याच्याकडे झोपवलं, पण सकाळी तिला चालतासुद्धा. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्यासोबत लहानपणी घडलेली काही खरी किस्से सांगणार आहे. माझे नाव आदित्य आहे. मी छत्रपती संभाजीनगरमधील पैठण या गावी राहतो. माझे वय चौदा वर्ष आहे, पण माझ्या कमी उंचीमुळे आणि बारीक शरीरमुळे मी नऊ वर्षाच्या मुलासारखा दिसतो. आमच्या घरात मी, आई आणि बाबा राहतात. मी नेहमी त्यांचा लाडका होतो. आता मला उन्हाळी सुट्टी लागली होती, म्हणून मी मस्त उशिरा उठायचो. मला मोकळे राहायला खूप आवडायचं, पण माझ्या बाबांच्या कठोर स्वभावामुळे मी दहा वर्षाचा असतानाच मोकळे राहणे बंद झाले होते. माझी एक इच्छा होती की दिवसभर मस्त मोकळे राहावे आणि तसे सगळ्या गोष्टी कराव्या. मला सुट्ट्या लागून एक दिवस झाला होता. तेव्हा दुसऱ्या दिवशी आमच्या घराच्या मागील बाजूस असणाऱ्या दोन रूमच्या घरासाठी एक भाडेकरू आले. त्याने मग त्या खोलीत सामान टाकले. त्यांच्याकडे काही जास्त सामान नव्हते. ते एक जोडपे होते आणि त्यांना तीन वर्षाचा एक मुलगा होता. त्या बाईचे वय जवळपास तीस होते. त्याचे शरीर एकदम गोरे आणि कमनीय होते. त्याचे मिस्टर ट्रक ड्रायव्हर होते आणि त्यामुळे ते नेहमी बाहेरगावी फिरतीवर राहायचे. दोन दिवसांनी आमची चांगली ओळख झाली. त्याचे नाव मनीषा होते. मी त्यांना काकू म्हणायचो. तेव्हा त्या मला म्हणायच्या, बाळा मी तुझी मावशी आहे, त्यामुळे मला मावशी म्हणत जा. मी हो बोललो. आता मी त्यांच्या लहान मुलासोबत खेळत असे. त्याचे नाव चिन्मय होते, पण मावशी त्याला लाडाने चिंटू म्हणायची. आता मी खऱ्या गोष्टीवर येतो. माझी आणि मनीषा मावशीची चांगली गट्टी झाली होती. मी आता जास्त वेळ मनीषा मावशीच्या रूममध्ये जाऊन चिंटूसोबत खेळायचो. मी एक गोष्ट बघितली की मनीषा मावशी अजून पण चिंटूला त्याचे दूध पाजायच्या.
मला खूप आश्चर्य वाटायचं, कारण मी फक्त दोन वर्षाच्या मुलाला दूध पिताना पाहिलं होतं. मनीषा मावशी चिंटूला फक्त घरी असताना दूध पाजायची. आता तर मनीषा मावशी मी त्याच्या घरी समोर बसलेलो असलो तरी चिंटूला जवळ बोलवायची आणि माझ्यासमोर त्यांच्या एक व्यक्तिमत्व बाहेर काढून दोन वर्षाच्या चिंटूला दूध पाजायची. ती सुरुवातीला दूध पाजताना तिच्या साडीने चिंटूला आणि तिच्या व्यक्तिमत्वाला झाकून घ्यायची. पण आता दोन दिवसापासून ती माझ्यासमोर व्यक्तिमत्व बाहेर काढून बिनधास्तपणे माझ्याशी बोलत चिंटूला दूध पाजायची. चिंटू बऱ्याच वेळेला घरात मोकळाच असायचा आणि तसाच मोकळा दूध प्यायचा. मला आता चिंटूचा हेवा वाटू लागला होता. मला पण चिंटूसारखा मोकळा राहून तिची दूध प्यायची इच्छा होत होती. त्यामुळे मी मनीषा मावशीचे व्यक्तिमत्व बघायला मिळतील म्हणून नेहमी त्यांच्या रूमवर जायचो. आता मनीषा मावशी माझ्यासोबत खूप बिनधास्त राहत होती. मग एक दिवस अचानक संध्याकाळी आमच्या आजीची तब्येत बिघडली म्हणून त्यांना तातडीने पुण्याला घेऊन जायचे ठरवले. माझ्या बाबांनी आणि आईने लगेच बॅग भरल्या. आता माझ्या आईला टेन्शन आले की मला तिथे पुण्यात हॉस्पिटलमध्ये कशी घेऊन राहावे. तेव्हा मनीषा मावशी आल्या. आईने सगळी गोष्ट त्यांना सांगितली. तेव्हा मनीषा मावशी आईला म्हणाल्या, अहो ताई, एवढं का टेन्शन घेता, होईल सगळं चांगलं. तुम्ही जा, आदित्यला मी सांभाळून घेईन. तो पण माझ्या मुलासारखा आहे, त्याला राहू द्या माझ्याजवळ. मग आई मला बोलली, मी येते हा बा, आजीला बरं वाटलं की तू राहा मावशीकडे. मी मावशीला तुझ्या कपड्याची बॅग देते, तू जा चिंटूजवळ. मी आईला हो म्हणालो आणि मनीषा मावशीच्या घरी गेलो. इकडे आईने मावशीसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि मग आई बाबा लगेच मुंबईला निघून गेले. मी तेव्हा मनीषा मावशीच्या घरी आलो. आता मी मनीषा मावशीच्या घरी राहणार होतो. मला आता खूप आनंद झाला होता. थोड्या वेळाने मनीषा मावशी आली. मग रात्र झाली, आम्ही जेवण केले. रात्री मग दहा वाजता मनीषा मावशीने खाली गादी टाकली. आता गादीवर उजवीकडे मी, मध्ये मनीषा मावशी आणि त्यांच्या डाव्या बाजूला चिंटू झोपला. झोपण्याच्या आधी मनीषा मावशीने चिंटूने कपडे बाजूला केले आणि त्याला मोकळे केले.
मी मावशीला असे का केले म्हणून विचारलं तर त्या म्हणाल्या, अरे तो रात्री बाथरूम करतो कधी कधी, मग सगळे कपडे ओले होऊन जातात. मग मनीषा मावशी झोपल्या. मला आता झोप येत नव्हती, कारण मला रोज फक्त मधल्या पॅन्टवर झोपायची सवय होती. मी त्यामुळे चुळबुळ करत होतो. मनीषा मावशीने कूस बदलली आणि चिंटूला मायेने जवळ घेत दूध पाजायला सुरुवात केली. थोड्याच वेळात चिंटू दूध पिता पिता शांत झोपी गेला. मग मावशीने त्यांचा व्यक्तिमत्व परत मध्ये टाकून माझ्याकडे कूस बदलली आणि माझी तळमळ बघून मला म्हणाल्या, झोप ना बाळा, असा काय तळमळतो आहे, झोप नाही येत आहे का, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मी माझा प्रॉब्लेम घाबरत मावशींना सांगितलं. तर मनीषा मावशी हसून बोलल्या, अरे मग काढ ना कपडे, तुला कोणी अडवले आहे? मी लगेच झोपल्या अवस्थेत माझा टी शर्ट आणि हाफ पॅन्ट काढून बाजूला टाकल्या. आता मी फक्त माझ्या आतल्या कव्हरवर झोपलो होतो. तेव्हा मनीषा मावशी जे बोलल्या ते पाहून मला खूप आश्चर्य आणि आनंद पण झाला. मनीषा मावशी मला आईच्या मायेने म्हणाली, बाळा ते कव्हर पण काढून टाक ना, रात्री मोकळं झोपायचं कधीही. मी मावशीला नाही म्हणालो. तेव्हा मावशी मला म्हणाल्या, अरे एवढा काय लाजतो, उलट मोकळा झोपल्याने चांगली झोप लागते, काढते कवर. असं बोलून मनीषा मावशीने माझी कवर काढली आणि मला पूर्णपणे मोकळं केलं. मला तर खूप आज आनंद झाला, कारण मी चार वर्षानंतर पहिल्यांदा असा मोकळा झोपणार होतो. मला आता मोकळा होऊन खूप मस्त वाटत होतं. मग मी झोपलो. सकाळी मला जाग आली तेव्हा मनीषा मावशी उठलेल्या होत्या. त्याने मला उठलेलं बघितलं आणि म्हणाल्या, उठला का बाळा, चल ब्रश करून घे, मी आपल्याला चहा करते. मी तेव्हा म्हणालो, मला चहा नाही आवडत, मी रोज सकाळी दूध पितो. मनीषा मावशी म्हणाली, चांगलं आहे ना मग, दूध खरंच चांगलं असतं, मी दूध देते हां तुला. मग मी तसाच मोकळा उठलो. चिंटू अजून पण झोपलेला होता. मला असं सकाळी मोकळं राहून खूप आनंद होत होता. तेव्हा मनीषा मावशीने मला ब्रश करून झाल्यावर एक कप दूध दिले. मी ते पिऊन घेतले. मग मनीषा मावशीने कपडे धुतले. कपडे धुवून झाल्यावर मावशी घरात आल्या. तेव्हा मावशीने मला गरम पाणी काढून दिले. मनीषा मावशीच्या घरात किचनमध्ये बाथरूम म्हणजे फक्त एकच सिमेंटचं छोटा चौकट केली होती आणि पाणी जायला एक पाईप बाहेर जात होता. मग मी पण त्या उघड्या बाथरूममध्ये गेलो. मी अंगावर पाणी टाकून अंघोळ करत होतो आणि मावशी तिथेच किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या.
मी पहिल्यांदाच असं आंघोळ करत होतो. तेव्हा मनीषा मावशी मला म्हणाल्या, बाळा नीट कर आंघोळ, का मी घालू तुला आंघोळ? मी मोकळा आंघोळ करताना म्हणालो, नाही मावशी, मी करतो आंघोळ चांगली. चांगली आंघोळ कर, नाही तर तुझी आई मला म्हणेल की माझ्या आदित्यची काळजी नाही घेतली तुम्ही. मी तसाच मोकळा साबण लावून आंघोळ केली. मावशी मला आंघोळ करताना बघत होत्या. आंघोळ झाल्यावर मनीषा मावशीने मला टावेल दिला. मी माझे अंग पुसले आणि हॉलमध्ये जाऊन माझे कपड्याची बॅग शोधू लागलो. मला माझी बॅग सापडली नाही म्हणून मी मावशीला आवाज देऊन माझी बॅग कुठे आहे म्हणून विचारलं. तेव्हा मनीषा मावशी हॉलमध्ये येऊन म्हणाल्या, अरे देवा. मी म्हणालो, काय झालं मावशी? मनीषा मावशी म्हणाल्या, अरे बा, तुझ्या आईने तुझ्यासाठी कपड्याची बॅग भरून ठेवली होती, पण मला ती बॅग आणायची आठवण आली नाही. तुझी बॅग आता तुझ्या बंद घरात आहे. मी म्हणालो, मग आता मी काय करू? मावशी, तुम्ही माझे काळाचे कपडे द्या, आता तेच घालतो मी. मनीषा मावशी म्हणाली, अरे बा, मी तर तुझे सगळे कपडे धुवून टाकले. मी म्हणालो, मग आता मी काय घालू? मनीषा मावशी, अरे बा, राहा की असंच मोकळा. मी, नाही मावशी, कोणी आलं तर हसेल मला. मनीषा मावशी बोलली, अरे कोणी नाही येत इथे, राहा असाच. मग मावशी किचनमध्ये गेल्या. खरं तर मला पण हेच पाहिजे होतं. मला आता दिवसभर मस्त मोकळा राहता येणार होते. मी मस्तपणे माझा मोकळेपणा एन्जॉय करू लागलो. थोड्या वेळाने चिंटू पण उठला. मग मावशीने त्याला आंघोळ घातली. चिंटू आणि मी मग नाश्ता केला. मी पहिल्यांदाच असा मोकळ्या घरात नाश्ता करत होतो. नाश्ता झाल्यावर मी आणि चिंटूसोबत खेळू लागलो. दुपारी मग आम्ही जेवण केलं. मला असं मोकळं जेवण करताना खूप मस्त वाटत होतं. जेवण झाल्यावर मावशीने भांडे घासले. मग मावशी आम्हाला बोलल्या, चला बाळांनो, आता झोपून घ्या. मी आणि चिंटू मावशीच्या दोन्ही बाजूला मोकळे झोपलो. मावशीने मग चिंटूच्या बाजूला कूस केली आणि एक व्यक्तिमत्व काढून चिंटूला दूध पाजले. मला पण इकडे झोप लागली. मी संध्याकाळी उठलो तर चिंटू आणि मावशी उठलेल्या होत्या. मी उठून फ्रेश झालो आणि चिंटूसोबत खेळू लागलो.
रात्री मग आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यावर मावशीने भांडे घासले. सगळं आवरल्यावर आम्ही गादीवर झोपलो. तेव्हा अचानक लाईट गेली. चिंटू घाबरून मावशीला बिलगला.
आता घरात गरम होऊ लागले. तेव्हा मनीषा मावशी बोलली, खूप गरम होत आहे रे. मी म्हणालो, हो ना मावशी, खूपच गरम होत आहे. मावशी तेव्हा उठल्या आणि घराचा दरवाजा उघडून बाहेर आल्या तर बाहेर गडद अंधार पसरला होता. मनीषा मावशी आम्हाला म्हणाल्या, बाळांनो बाहेर या, आपण गच्चीवर जाऊ. मी मावशींना म्हणालो, मावशी नका ना, मी मोकळा आहे, कोणी बघेल मला. मनीषा मावशी बोलल्या, अरे कोणी नाही बघणार, चिंटू बघ बाहेर उभा आहेस ना मोकळा. मी म्हणालो, तो अजून लहान आहे मावशी. मनीषा मावशी बोलल्या, मग तू कुठे मोठा आहेस, तू पण लहानच आहे अजून. आणि असा पण बाहेर अंधार आहे, कुणाला काही दिसणार नाही. मग मी घराच्या बाहेर आलो. बाहेर खरंच खूप गडद अंधार पडला होता. आम्ही मग गच्चीवर आलो. मी पहिल्यांदा असा मोकळा घराबाहेर आलो होतो. थंड वाऱ्याची झुळूक माझ्या मोकळ्या शरीरावर येत होती. मला आता खूप छान वाटत होते. मनीषा मावशीने तिथे बसून चिंटूला मांडीवर घेतले आणि त्याला माझ्यासमोर दूध पाजू लागल्या. मग आम्ही तिथे गप्पा मारल्या. थोड्या वेळाने आम्ही घरात परत आलो आणि लगेच लाईट आली. मग आम्ही झोपून गेलो. मग रात्री जे काही घडलं ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. रोजच्यासारखं सकाळी मी उठलो तेव्हा मी ब्रश केला, पण मावशीने मला दूध प्यायला दिले. मी पण ते दूध गरम असल्याने थंड होण्याची वाट बघत बसलो. तेव्हा मनीषा मावशीने जे केलं ते बघून मी चाट पडलो, कारण मावशी आता आंघोळ करायची तयारी करत होती. मावशीने तिथेच उभे राहून त्यांची साडी बाजूला केली. मी ते बघून तिथून उठायला लागलो तर मावशी बोलली, अरे बाळा कुठे चालला, थांब ना इथे, मी आंघोळ करते, तू माझ्याशी गप्पा मारत दूध पिऊन घे. मी नाही बोललो तेव्हा मावशी बोलली, अरे लाजू नको, तू माझ्या मुलासारखा आहेस. मग मी तिथेच बसलो. आता मनीषा मावशी बाथरूममध्ये गेल्या आणि त्यांनी त्यांचे परकर खोलला आणि अंघोळ करू लागल्या. त्यांनी अंगावर पाणी टाकलं आणि माझ्यासोबत गप्पा मारू लागल्या. मी दूध फुंकून पिऊ लागलो. मावशीने मग अंगाला साबण लावला आणि अचानक त्यांनी चक्क त्यांचा परकर सोडून काढून टाकला. आता मनीषा मावशी चक्क माझ्यासमोर फक्त कवरवर होत्या. त्यांचे शरीर खूप कमनीय होते. त्यांनी शरीर खूप मेंटेन ठेवल्या होत्या. मी आता त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघू लागलो.
आता माझे मावशीच्या बोलण्याकडे लक्षच लागत नव्हते. मी पहिल्यांदा एक सुंदर स्त्रीला अंघोळ करताना बघत होतो. मावशी आता मस्त त्यांच्या सुंदर व्यक्तिमत्वाला साबण लावत होत्या. मला ते बघून खूप छान वाटत होते. त्या मला त्यांच्याकडे असं बघताना हसल्या होत्या. मग त्यांनी त्यांच्या सुंदर व्यक्तिमत्वावर पाणी टाकले. मावशीचे व्यक्तिमत्व मी आज पहिल्यांदा पूर्णपणे मोकळे बघत होतो. तेव्हा मावशीने मला बघून म्हणाल्या, बाळा असं का बघतो आहे? कधी कोणत्या स्त्रीला अंघोळ करताना नाही बघितलं का? मी काहीच बोललो नाही. माझा चेहरा लाजेने लाल झाला होता. मग मावशीने त्यांच्या मोकळ्या अंगावर पाणी टाकले आणि त्या उभ्या राहिल्या. माझे दूध पिऊन झाले होते. मावशीने मग त्याचे शरीर टावेलने पुसले आणि त्यांच्या कमरेवर टावेल गुंडाळून काढून टाकले. मावशीचे व्यक्तिमत्व अजून पण उघडे होते. मग त्यांनी परकर घातला आणि नंतर साडी नेसून त्या बाहेर आल्या. मी अंघोळ केली आणि बाहेर आलो तेव्हा मावशी बोलली, अरे थांबायचं ना बा, मी अंघोळ घालणार होते तुला आज. मी म्हणालो, नाही मावशी, मी करतो माझी अंघोळ. मनीषा मावशी म्हणाली, नको, मी बघितलं काल तुला, तू नीट अंघोळ नाही करत. आता तू माझ्याकडे असेपर्यंत मीच तुला अंघोळ घालणार. मला आता मी अंघोळ केल्याचा राग येत होता. मग मी माझे कपडे घालू लागलो तेव्हा मावशीने मला अडवले आणि म्हणाली, अरे बा राहा की असा मोकळा, कशाला कपडे घालतो, देते इकडे, तू आता इथे असेपर्यंत कपडे नाही घालायचे. मला हे ऐकून खूप आनंद झाला. आता मी मस्तपणे मोकळा घरात फिरत होतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मावशी माझ्यासमोर अंघोळ करू लागल्या. मावशीने मग मला बाथरूममध्ये बोलावले आणि म्हणाल्या, बाळा माझ्या पाठीचा थोडा साबण लावून दे. मी मग मस्तपणे त्यांच्या पाठीला साबण लावून चोळू लागलो. मला आता खूप छान वाटत होतं. मी त्यांच्या पाठीला साबण लावून पाण्याने स्वच्छ केले. त्यांनी मग मला जवळ ओढले आणि माझ्या गालावर एक पप्पी देऊन मला thank you म्हणाले. मी मग बाहेर आलो. थोड्या वेळाने मावशीने मला बाथरूममध्ये बोलावले आणि मग माझ्या अंगावर पाणी टाकून मला अंघोळ घालू लागल्या.
मला आता मावशीच्या मऊ हातांनी अंघोळ करताना खूप उत्तेजना मिळत होती. मावशीने माझ्या पाठीवर साबण लावून मस्त चोळली. मग त्यांनी माझ्या पोटाला आणि गळ्याला साबण लावून मस्त धुतले. आता त्यांनी साबण हातात घेऊन मस्त फ्रेश केला आणि माझ्या पुरुषार्थाला पकडून चोळू लागले. मला आता खूप मस्त वाटत होतं. मग त्यांनी माझ्या पुरुषार्थाला साबण लावून मस्त धुतले. मला आता त्याच्या हाताने अंघोळ करताना मजा येत होती. माझी अंघोळ झाल्यावर मनीषा मावशी माझे अंग टावेलने पुसले. त्या दिवशी रात्री मला एक वाजता अचानक जाग आली. मी डोळे उघडले तर एकदम शॉक झालो, कारण माझे तोंड चक्क मनीषा मावशीच्या उघड्या व्यक्तिमत्वाकडे होते. मावशी मला खेटून झोपल्या होता. माझा पुरुषार्थ ताणलेला होता आणि माझी धडधड वाढलेली होती. मी जेव्हा मावशीच्या उघड्या व्यक्तिमत्वाला स्पर्श केला तेव्हा मला जाणवले की मावशींना सर्व समजत होते. मला त्यांनी रोखले नाही, उलट त्यांनी हळूच आपला हात माझ्या पाठीवर ठेवला आणि मला स्वतःकडे अधिक घट्ट ओढले. मावशींनी हळूच डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात राग नव्हता, तर एक वेगळी चमक होती. त्या कुजबुजल्या, काय झालं रे आदित्य, झोप नाही येत आहे का? मी काहीच बोलू शकलो नाही, फक्त त्यांच्या मऊ शरीराचा स्पर्श अनुभवत होतो. मावशीने हसून माझा चेहरा हातात घेतला आणि म्हणाल्या, तू आता लहान राहिला नाहीस असं वाटतंय. त्यांनी माझ्या ताणलेल्या पुरुषार्थाकडे पाहिले आणि त्यावर मायेने हात फिरवला. त्याच्या त्या स्पर्शाने माझ्या अंगात विजेची लहर धावली. त्यांनी हळूच त्याचे पूर्ण वस्त्र बाजूला केले आणि मग मला त्यांच्या उबदार शरीराशी पूर्णपणे भिडवले. तुला हेच हवं होतं ना? त्यांनी विचारले. मी फक्त होकारार्थी मान हलवली. त्या रात्री मनीषा मावशीचा तो स्पर्श आणि त्यांचे ते शब्द ऐकून माझ्या शरीरात रक्ताचा वेग प्रचंड वाढला होता. बाहेर पावसाची रिमझिम सुरू झाली होती आणि खोलीत फक्त आमचा श्वासोच्छवासाचा आवाज घुमत होता. मावशीने हळूच मला स्वतःवर ओढून घेतले. त्यांचे मऊ आणि उबदार शरीर माझ्या शरीराला पूर्णपणे भिडले होते. त्यांनी माझ्या कानाजवळ येऊन हळूच कुजबुजले, चिंटू तर झोपलाय, आता घाबरायचं काहीच कारण नाही. त्यांच्या हाताचा स्पर्श आता माझ्या पाठीवरून खाली सरकत होता. माझ्या पुरुषार्थाला स्थिरावला होता. त्यांच्या त्या मऊ हाताच्या हालचालीमुळे मला स्वर्गीय सुख मिळत होतं. मी पण आता धीर करून माझे हात त्यांच्या कमरेवर आणि पाठीवर फिरवू लागलो.
मनीषा मावशीने त्यांचे व्यक्तिमत्व माझ्या तोंडाजवळ आणले. मी न ते राहून त्यांना स्पर्श केला आणि त्यांचा आस्वाद घेऊ लागलो. मावशीच्या तोंडून एक हळूवार हुंदका बाहेर पडला. त्यांनी माझे डोके अधिक घट्ट पकडले आणि मला प्रोत्साहन दिले. त्या रात्री मनीषा मावशीने मला एका लहान मुलासारखे नाही, तर एका पुरुषासारखे प्रेम दिले. आम्ही दोघेही एकमेकांच्या शरीराच्या उबेमध्ये हरवून गेलो होतो. मावशीने ज्या प्रकारे मला सावरून घेतले आणि माझ्या इच्छा पूर्ण केल्या, ते माझ्यासाठी एखाद्या स्वप्नासारखे होते. तासनतास आम्ही त्या अंधारात एकमेकांचा स्पर्श अनुभवत होतो. सकाळी जेव्हा सूर्यप्रकाश खिडकीतून आत आला, तेव्हा मी मावशीच्या मिठीत होतो. त्यांनी माझ्या कपाळावर एक चुंबन घेतले आणि म्हणाल्या, हे आपल्या दोघांमधलं एक गुपित राहिलं, समजलं ना? मी फक्त लाजत मान हलवली. त्या दिवशी दुपारी मी आणि मावशी हॉलमध्ये बसलो होतो. चिंटू अंगणात खेळत होता. अचानक घराबाहेर एक मोठी पांढरी गाडी येऊन थांबली. मला वाटलं माझे आई बाबा आले की काय, म्हणून मी घाबरून माझे कपडे शोधू लागलो. पण गाडीतून उतरलेली व्यक्ती पाहून मनीषा मावशीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. गाडीतून एक रुबाबदार कडक इस्त्रीचे कपडे घातलेले गृहस्थ उतरले. त्यांच्या हातात एक मोठी बॅग होती. मावशी धावत बाहेर गेली आणि त्याला प्रशांत म्हणून हाक मारली. ते मावशीचे दीर होते, जे शहरात पोलीस इन्स्पेक्टर होते. ते तिथे फक्त भेटायला आले नव्हते. त्यांनी घरात पाऊल टाकताच माझ्याकडे संशयाने पाहिले. मी अजूनही मोकळाच होतो, कारण माझे कपडे मावशीने धुतले होते आणि कपाटात ठेवले होते. त्यांनी मावशीला विचारले, हा मुलगा कोण आणि हा असा का आहे? मावशीने सारसावारस करण्याचा प्रयत्न केला, पण ते पोलीस असल्याने त्याची नजर खूप तीक्ष्ण होती. त्याने सोफ्यावर बसता बसता आपली बॅग उघडली आणि त्यातून एक कॅमेरा काढला. ते म्हणाले, मनीषा, मी घराच्या मागच्या बाजूला जे सी सी टी व्ही लावले होते त्याचे फुटेज चेक करायला आलो आहे. गेल्या काही दिवसापासून या भागात चोऱ्या वाढल्या आहेत. हे ऐकताच माझे आणि मावशीचे पाय लटपटू लागले, कारण जर त्याने ते फुटेज पाहिले असते तर गेल्या दोन दिवसात आमच्यात जे काही घडलं ते सगळं समोर येणार होतं. मावशीने पटकन विषय बदलण्याचा प्रयत्न केला. अहो प्रशांत, आधी जेवण तर करून घ्या, मग बघू ते. पण ते ऐकायला तयार नव्हते. त्यांनी लॅपटॉप उघडला आणि मेमरी कार्ड लावले. मी आणि मावशी एकमेकांकडे हतबल होऊन बघत होतो.
मावशीच्या डोळ्यात भीती होती आणि माझ्या मनात धडधड. आमची गुपित आता उघड होणार होती. C C T V open होताच त्याने जे काही पाहिलं, आमच्या पायाखालची जमीनच सरकली. ते पाहून मावशीचे दीर मावशीला म्हणाले, मी कोणाला काही सांगणार नाही, पण माझी पण एक इच्छा पूर्ण करावी लागेल. तर माझ्यासमोरच मावशीला. मावशी खूप र अडवत. मित्रांनो, पुढे जे काही घडलं ते मी तुम्हाला भाग दोनमध्ये सांगणार आहे, कारण पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. दहा कमेंट आले तर लगेच पुढचा व्हिडिओ मिळेल. धन्यवाद.